बेड भरणी करताना तुम्ही नेमकं काय काय खत व्यवस्थापन केलेलं आहे
उगम शक्ती चांगली होण्यासाठी हे द्रावण तयार करून सनी दुसऱ्या दिवशी सोडलं आम्ही.
याची एक? तर ती कमतरता भासल्यामुळे आपली हळद किंवा अद्रक पिवळसर पडलेली पांढऱ्या रंगाची पडते. पूर्ण जो प्लॉट आहे हा तो हिरवागार आपल्याला तिथं पाहायला मिळतोय. पूर्ण जे औषध आहेत आतापर्यंत जे शेड्यूलला वापरले आहेत, आपला जो खतांवर होणारा खर्च आहे तर तो आपल्याला तिथं कमी झालेला पाहायला मिळतो. आणि वाढ होण्यासाठी
होण्यास माझं उत्पन्नच वाढलं. मका आहे, सोयाबीन आहे, कपाशी आहे. कपाशी अशी दहा बारा दिवसाची असतानाच.
त्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काही डिफरन्स जाणवतोय का? नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम पाटील बायोटेक या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथं पाहू शकता आज मी आलेलो आहे आपल्या अद्रक या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि आपल्यासोबत आहेत एक शेतकरी. नमस्कार दादा, तुमची सर्वप्रथम आपल्या जे शेतकरी मित्र आहेत इतर त्यांना ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव लक्ष्मण दामोदर वाडेकर, राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हम्म. दादा, तुम्ही हे जे अद्रक पीक घेतलेलं आहे तर किती वर्षापासून अद्रक पिकाची लागवड करता?
सहा वर्षापासून.
सहा वर्षापासून अद्रक पिकाची लागवड करता. एक सरासरी एकरी किती क्विंटल निघते आपली अद्रक?
ते आता थोडं निघण्यावर आहे, तरी बी समजा ऐंशी नव्वद शंभरपर्यंत.
शंभर पर्यंत निघते. तर आता हे जे अद्रक पिकाचं जे तुमचं पूर्ण जे शेड्यूल आहे एक थोडक्यात म्हणजे जसं तुम्ही केलेलं आहे म्हणजे ॲक्च्युअल प्रॅक्टिसेस, म्हणजे आपल्या पिकामध्ये नेमकं तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे पार बियाण्याची निवड कशी केली, लागवडीचं अंतर किती आहे, तर नं त्याच्यानंतर बेसल जो आपला बेड भरणी करतो आपण, बाळ भरणी वगैरे आपण त्याला म्हणतो, तर ती कशा पद्धतीने केली एक थोडक्यात सांगा.
हम्म, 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 हम्म. बेड आमचा साडेचार फुटाचा आहे.
बरोबर.
एका फुटाचं अंतर घेतलेलं आहे मध्ये.
म्हणजे हा जो दोन दोन ओळीमधलं अंतर आहे तर ते साडेचार फूट आणि ह्या ओळीमध्ये ज्या दोन याच्यामध्ये एका फुटाचं आणि असं आडवं बऱ्यापैकी किती याच्यावर लावलं होतं एका इतावर, म्हणजे तीस एक सेंटीमीटर अंतर असं.
साडेचार बाय एक. हा, साडेचार साडेचार फुटाचं, एका फुटाचं. हम्म. ते एका हितावरती. हम्म. हा, एका हितावरती.
बरोबर. तर आता हे जे बेड भरणी करताना तुम्ही नेमकं काय काय खत व्यवस्थापन केलेलं आहे?
म्हणजे याच्यात आम्ही सुपर फॉस्फेट, दहा सव्वीस सव्वीस, दाणेदार आणि आपलं पाटील बायोटेक जळगाव यांचं मायक्रोडील किट वापरलेले आम्ही दोन, म्हणजे तेवीस दोन्ही समजा छप्पन छप्पन किलोचे.
बरोबर. हम्म. म्हणजे छप्पन किलो तुम्ही वापर दोन किटा वापरल्या होत्या.
हा, दोन किट वापरले. दीड एकर क्षेत्र आहे ना, दोन किलो.
बरोबर.
त्याच्यानंतर मग उगम शक्ती चांगली होण्यासाठी, फुटवे वगैरे निघण्यासाठी अमृत किट आहे पाटील बायोटेकचं, ते अमृत किट वापरलं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मग बुरशी वगैरे येऊ नये किंवा सड वगैरे येऊ नये त्यासाठी मी एन पी के कांसो, मायकोझोन आणि गूळ हे द्रावण तयार करून सनी दुसऱ्या दिवशी सोडलं आम्ही.
याची एक म्हणजे आळवणी केली होती ड्रिपनं.
हा, ड्रिपनं आळवणी केली.
बरोबर.
हां, आणि त्याच्यानंतर मग आम्ही ह्युमाल सोडलं, मुळ्यांसाठी ह्युमल सोडलं.
मुळ्यांसाठी, बरोबर
ऑक्सिजन फवारणी केलेली आहे आम्ही.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता कालच आम्ही झिंकोडीलची फवारणी केली.
झिंकोडील स्प्रेद्वारे सोडलं,
झिंकोडील आणि हा झिंक फवारणी केली जेणेकरून काळोखी राहावं म्हणून सर.
बरोबर.
फेरस आणि झिंकोडील
फेरस त्याच्यासोबत झिंक याची पण तुम्ही स्प्रे केलेला आहे.
झिंक हा, आणि त्याच्यासोबत त्यासोबत नेटिव्ह घेतलेली.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकंदरीत जर विचार केला, हळद किंवा अद्रक या पिकामध्ये आपल्याला जे काही झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरता भासत असते, तर ती कमतरता भासल्यामुळे आपली हळद किंवा अद्रक पिवळसर पडलेली पांढऱ्या रंगाची पडते. परंतु दादांनी पूर्ण जे व्यवस्थापन आहे तर ते आपल्या पाटील बायोटेक तंत्रज्ञानाप्रमाणे केलेलं आहे. दादा, हा प्लॉट आता आपला किती दिवसाचा आहे?
सरासरी दोन महिने झाले.
दोन महिने झालेले, म्हणजे साठ दिवस होऊन गेलेले आहे. आणि जो प्लॉट आहे, पूर्ण जो प्लॉट आहे आता यांचा दादांचा दीड एकराचा, तर तो हिरवागार आपल्याला तिथं पाहायला मिळतोय.
तरी तरी पाण्याची कमतरता आहे यावर्षी, नाही तर अजून गुडघ्या एवढाला प्लॉट असतो, मोठा असता, मोठा असतो.
जास्त मोठा. यावर्षी थोडा तुमच्या इकडे पाऊस कमी पडलाय का?
पाऊस नाही ना, पाऊसच नाही त्याच्यामुळं.
आणि शेतकरी मित्रांनो, दादांनी पूर्ण जे औषध आहेत आतापर्यंत जे शेड्यूलला वापरले आहेत, ज्याच्यामध्ये दादा तुम्हीच सांगा स्वतः काय काय वापरले आहे. हे आपलं वापरलेले मोकळ्या बाटल्या पडलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो.
बरोबर आहे.
या
हां, हे बेसल डोसमध्ये नंतर आम्ही ह्युमलजेली पण वापरलं, ह्युमलजी वापरलं, एन पी के कान्सो, गूळ, मायकोझोन आपलं पाटी बायोटेक
ह्युमॉलजी वापरलं होतं, बरोबर. हे जे एन पी के कन्सो आहे तर याचा तुम्ही किती वर्षापासून वापर करता तरी?
तर कमीत कमी चार ते पाच वर्षापासून.
तीन चार चार एक वर्षापासून.
हां, गेल्या वर्षी तर मी मक्काला सुद्धा सोडलं होतं.
मक्काला सुद्धा सोडलं होतं.
हो, आता यावर्षी कपाशीला सुद्धा सोडलेलं आहे,
शेतकरी मित्रांनो, बरोबर. मित्रांनो, हे जे एन पी के कन्सो, हे जे एन पी के युक्त जे तीनशे करोडपेक्षा याच्यामध्ये जास्त बॅक्टेरिया आहेत, जीवाणू आहेत, हे ज्यावेळेस आपण कोणत्याही पिकाला जर तेव्हा सोडतो तर आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य पडलेले असतात, म्हणजे जे पिकाला सहजासहजी ओढून घेता येत नाही किंवा पिकाला जे उपलब्ध पाहिजे त्या स्वरूपात नसतात, परंतु हे जे एन पी के कन्सोमुळे काय होतंय, ते जे आपल्या जमिनीमधले अन्नद्रव्य आहे तर ते सहजासहजी आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतं. म्हणजे आपला जो खतांवर होणारा खर्च आहे तर तो आपल्याला तिथं कमी झालेला पाहायला मिळतो. त्याच्यासोबत हे अमृत प्लस ड्रेंचिंग किट आपण कशी कधी वापरली होती तरी?
तरी एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी वापरली होती. म्हणजे फुटवे वगैरे हिरवेगारपणा आणि वाढ होण्यासाठी आपल्याला अमृत प्लस ड्रेंचिंग किट तिथं काम करताना पाहायला मिळते.
हां, होण्यासाठी
त्याच्यासोबतच सध्या जे फेरोस्टार आहे, फेरस आणि झिंकोटील कुठे गेला दादा आपलं? हे पहा, फेरोस्टार आणि झिंकोटीलची फवारणी दादांनी केलेली आहे.
तिची फवारणी केली मी
फेरस आणि झिंकमुळं तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितलं, जे पानं हिरवेगार तुम्हाला इथं प्लॉटमध्ये पाहायला मिळत आहे, पांढरे वगैरे तिथं पडलेले नाही. दादा, जे आपलं अमोल सरांचं किंवा अमोल सर जे यूट्यूब चॅनलवर वगैरे सांगतात, तर ते जे तंत्रज्ञान आहे तुम्ही किती वर्षापासून Follow करता?
कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून.
पाच सहा वर्षापासून. तुम्हाला जे तंत्रज्ञान Follow केल्यानंतर म्हणजे त्याचा अवलंब आपल्या पिकामध्ये केल्यानंतर काही फायदा जाणवला का?
आमचं उत्पन्न वाढलं,
उत्पन्न वाढलं आणि जे तुम्हाला पिकाबद्दल चांगली माहिती तिथं मिळायला लागली तर बरोबर.
तंतोतंत माहिती भेटते.
तर तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सांगताल?
मी हेच सांगू शकतो की बा पाटील बायोटेकचे चांगलं आहे उत्पादन आणि मला त्याच्यापासून फायदा झाला, माझं उत्पन्नच वाढलं.
बरोबर.
बरोबर.
आता तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाची लागवड केलेली आहे?
मक्का आहे, सोयाबीन आहे, कपाशी आहे. कपाशीला सुद्धा एन पी के कान्सो गूळ आणि मायकोझोनची प मी आळवणी केलेली.
तुमचा कापूस पण पोहोच. तर मित्रांनो, दादांच्याच आपण कापूस पिकामध्ये सुद्धा आलेलो आहे. पाठीमागं तुम्ही दाखवा, आपल्या अद्रकीचा प्लॉट होता आणि समोरच आपल्याला इथं पाहू शकता तुम्ही, आपण त्यांच्या जे काही कपाशीचा प्लॉट आहे तर कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर दादा, तुम्ही आपल्या तंत्रज्ञानातले काय काय प्रोडक्ट किंवा काय काय व्यवस्थापन आपल्या तंत्रज्ञानाप्रमाणे केलेलं आहे?
कपाशीला तर आम्ही सु सुरुवातीचं ते तर खत टाकलेलंच आहे समजा, पण नंतर मग कपाशी अशी दहा बारा दिवसाची असतानाच एन पी के कांसो, मायकोझोन आणि गूळ याची आळवणी केलेली ड्रिपने.
बरोबर. हम्म. त्याची आळवणी केली होती दहा पंधरा दिवसाचा असतानाच.
हां हां हां.
तर त्याची आळवणी केल्यानंतर तुम्हाला म्हणजे इतर जे शेतकरी आहेत किंवा आपल्या तुमच्या आसपासचे शेतकरी आता मी तर पाहिले नाही, परंतु तुम्हाला आणि त्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काही डिफरन्स जाणवतोय का आता?
हां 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 डिफरंट म्हणजे आहे ना, हे काय बघा, ही एकदम क्वालि काळी आहे क्वालिटी.
एकदम काळोखी धरलेली आहे कपाशीनं.
हां, काळोखी धरलेली आहे आणि तिची उगमशक्ती वगैरे चांगली झाली.
हम्म.
दुसऱ्याची आहे तर ती पिवळसर दिसते, ते बघा ती पिवळसर दिसते. आणि याची फवारणी घेतलेली आहे मी आठ दहा दिवसापूर्वी.
हम्म.
आपलं शिंगम घेतलेलं आहे, आर्यना गोल्ड घेतलेलं आहे आणि ऑक्सिजन घेतलेलं आहे.
बरोबर. हम्म. ऑक्सिजन टॉनिक घेतला होता आपल्या फुटव्यासाठी, फ्लॉवरिंगसाठी चांगलं आहे.
हां, ऑक्सिजन टॉनिक घेतलेलं. हां हां. आणि आळाईसाठी पोकलँड हे याची फवारणी.
अळीसाठी पण घेतलेला आहे तुम्ही.
आळाईसाठी पण, कारण की ही कैरी लागू लागली ना, त्यासाठी मी आळाई येऊ नये म्हणून सरी घेतलेलं आहे.
हम्म.
हे काय पुढं पातं चांगलं लागू राहिलं त्याला. ते पाती धारणा हे काय हे बा एवढं खेटून खेटून लागलं ना ते असं.
हम्म. पातेधारणा वगैरे चांगली झाली. हम्म. तर एकंदरीत दादा तुम्ही समाधानी आहात ना?
हो, एकदम समाधानी आहे. तेव्हापासून मला थोडंसं उत्पन्नही वाढलं ना माझं.
बरोबर. आणि शेतीबद्दल अजून नवनवीन माहिती पण माहिती होती आपल्याला.
माहितीही होती आणि शिकायलाही भेटतं तुमचं बघून सनी.
बरोबर. हो.
हां,
आमचे कोणते साहेब येतात तुमच्याकडे सिल्लोडला?
देशमाने साहेब.
देशमाने साहेब रेग्युलर येत असतात व्हिजिटला तुमच्या?
हो, रेग्युलर येतो, कंटिन्यू येतो, आठ दिवसाला, चार दिवसाला, पंधरा दिवसाला फोनवर कॉन्टॅक्ट असतोच कंटिन्यू.
बरोबर. रेग्युलर चालू राहतो आणि त्यांच्या माहितीप्रमाणे तुम्ही नियोजन करत आहात.
हो, शेड्यूल चालू असतं त्यांचं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा कोणत्याही पिकाचं शेड्यूल हवं असेल तर तो जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला हाय करून कोणत्याही पिकाचं शेड्यूल घर बसल्या आपलं पाटील बायोटेक तंत्रज्ञानाने विकास केलेलं शेड्यूल तुम्ही तुमच्या पिकासाठी वापरू शकता. तुम्हाला तुमच्या पिकाबद्दल कुठलाही प्रश्न पडला असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला हाय करा, पिकाचं नाव, समस्या टाका, तुम्हाला त्याचं समाधान लवकरात लवकर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असंच दादांसारखं एक प्रगतशील शेती करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.